मी एक ट्रेडर आहे, एक यशस्वी आणि समृद्ध ट्रेडर. मी दररोज आत्मविश्वासाने ट्रेडिंग करतो, संपत्ती आणि स्वातंत्र्य निर्माण करण्याच्या इराद्याने. माझे ट्रेडिंग निर्णय मला माझ्या स्वप्नातील जीवनाकडे नेतात, ते जीवन जिथे माझ्याकडे पैसा आहे, वेळ आहे आणि कुटुंबासोबत जगण्याचं पूर्ण स्वातंत्र्य आहे. मी दररोज माझ्या उद्दिष्टांच्या अधिक जवळ जातो. प्रत्येक योग्य निर्णय, प्रत्येक शिस्त मला अधिक श्रीमंत आणि अधिक आत्मविश्वासी बनवते. माझी स्ट्रॅटेजी माझ्यासाठी काम करते. माझा संयम माझी ताकद आहे आणि माझा आत्मविश्वास माझी सर्वात मोठी संपत्ती आहे. मी माझे ट्रेड्स शांतता आणि स्पष्टतेने करतो. माझे निर्णय मला नेहमी लाभ देतात. माझे भांडवल दररोज वाढते आणि माझी संपत्ती अखंडपणे विस्तारते. मी श्रीमंत आहे. मी आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र आहे. मी एक यशस्वी आणि सन्मानित ट्रेडर आहे. दररोज मी माझ्या स्वप्नातील जीवनाच्या अधिक जवळ जातो. मी ट्रेडिंगच्या माध्यमातून समृद्ध आणि आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र जीवन जगतो. माझ्या यशाबद्दल मी विश्वाचा आभारी आहे. Thank you, universe. Thank you.